रामकृष्ण हरी. संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या हरिपाठातील अभंग. संतांचे संगती मनोमार्गे गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. माऊलींच्या या अभंगाचा भावार्थ, संतांच्या संगतीत मनोमार्गाला उलट गती देणे हा श्रीपतीला प्राप्त करून घेण्याचा पंथराज आहे, मार्ग आहे. नवे नव्हे, उत्तम मार्ग आहे, राजमार्ग आहे. जो राम जप शिवाचा आत्मा आहे, प्राण आहे, आवडता आहे, तो नाम जप हा जीवाचा भाव म्हणजे स्वभाव म्हणजे स्वधर्म आहे. असे हे नाम एक तत्व आहे. या नामाची साधना उपासना जे करतात त्यांना द्वैताचे बंधन कधीही बाधत नाही. पुढे माऊली सांगतात, अशा या नामधारकांना, वैष्णवांना जे नामामृत सहज प्राप्त होते ते नामामृत योग्यांना महान कष्ट करून मिळणाऱ्या जीवनकलेपेक्षा श्रेष्ठ असते. ज्या नामोच्चाराने नामामृत प्राप्त होते तो नामोच्चार प्रल्हादाच्या अंतकरणाच्या नारदांच्या कृपेने बिंबला व उद्धवाला तो श्रीकृष्ण कृपेने प्राप्त झाला. पुढे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ज्या नामाने परमसिद्धी प्राप्त होते ते नाम जरी सुलभ असले तरी त्याचे महात्म्य जाणणारा विरळा असल्यामुळे ते सर्वत्र दुर्लभ झाले आहे. रामकृष्ण हरी.